बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर एम आय डी सी क्षेत्रात एका कंपनीतील भंगार सामान घेण्यासाठी गुजरात येथून आलेल्या अली भाई अकबर भाई या व्यापाऱ्यास एम सी परिसरातून अपहरण करून पन्नास लाखांची खंडणी मागणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चार आरोपींना पोलिसांनी संभाजीनगर जिल्ह्यात जाऊन अटक केली आहे व या व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता अनंत कृपा पेपर मिल समोरून एमआयडीसी ये दसरगे येथून त्याचे वडील नामे आसिफभाई अलीभाई भाई, अली अकबर अकबरभाई सर्वदी यांना एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये चार सण जबरदस्तीने बसून घेऊन गेले आहेत आणि ते त्यांच्याकडे पन्नास लाख रुपये देवाणघेवाच्या व्यवहाराचे पैसे आणून द्या तरच तुमच्या वडिलांना सोडतो अशी खंडणी मागत आहेत तरी त्यांचा घेऊन सुटका करावी अशी त्यांनी माहिती दिल्यावरून सदरचा प्रकार हा गंभीर स्वरूप असल्याने व अपहू इसमाचा जीव वाचवणे अत्यंत गरजेचे असल्याने सदर माहिती तात्काळ पोलिस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब तर एस डी पी ओ श्री सुधीर पाटील सर यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने तात्काळ विषय विशे, विशेष पथक तयार करून आम्ही स्वतः विशेष पथकासह अली दिसम अकबर अकबरबाई यांचा मोबाईल नंबरचे करंट लोकेशन सायबर सेल बुलढाणा यांच्या मदतीने काढून सदरचे लोकेशन हे सिल्लोड ग्रामीण पोलीस हद्दीत अंधारी होऊन काही तासातच अफरुद इसम याची चार इसमांच्या व त्यांना पुढील कारवामी पोलीस स्टेशन सी मलकापूर येथे आणले आहे चार आरोपींना अटक करण्यात आली असून फिर्यादी नामे आसिफभाई अलीभाई यांच्या तक्रारीवरून पोस्टे सी मलकापूर येथे खंडणीकरिता अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आहे आला आहे अधिक तपास सुरू आहे